असं कसं जावई पाहून दिला ग तुम्हाला? 9चं टायमिंग देतो, 10 वाजता येतो, 11 वाजता येतो, काय टायमिंगच नाही त्यांचा असा फिक्स. हा, असं कसं एवढा बिझनेस आहे काय माहिती मोठा. तुम्हाला हसायला नाही लावलं, काय हसू राहिले? हा, तर काय म्हणत होते मी? अगं काय नाही, मध्येच भाची बोलली नाही, हसली म्हणून मी भाची संग हसत होते, नाही बोलत होते, सॉरी. काय बाई, पार माझ्या डोक्याचं खोकं झाले बाई. ह्या माणसांनी ना पार मला भंडावून सोडले. खरंच सांगते तुला, असं रोज रोज लेट यायचं, मग ते आल्यावर मग आरामात फ्रेश होणार, मग ते मोबाईल घेऊन बसणार, मग आरामात जेवणार, तर तब्येतीवर वाईट परिणाम होतो का नाही बरं? मी काय त्यांच्या वाईटासाठी बोलते का? हा, का मला त्यांची काय काळजी नाहीये? मला सांग, लेट जेवल्यावर तब्येतीवर वाईट परिणाम होतो का नाही बरं? हा, जुने लोक काय फुकट सांगत का 7च्या आत जेवावं किंवा 7, 7:30 पर्यंत कमीत कमी जेवावं? सांगत आहेत असे जुने लोक. का बरं? त्याच्या मागं काहीतरी सायन्स असेल ना त्यांचं. यांना मी किती वेळा सांगून पाहिलं, लवकर या, लवकर या, नाही तर बाई जेवून तरी जा, मी लवकर स्वयंपाक करते, जेवून जात जा, पण नाहीच, माणूस ऐकतच नाही असा. हा, आणि मग यायचं आरामात 10-11 वाजता, मग ते हेल्थवर परिणाम होतो अगं, चांगलं नसतं असं लेट जेवलेलं, अपचन होतं त्याच्यामुळं. हा, मग चालली ढेर सुटत. हा, नाही तर काय, किती सांगा त्यांना काहीच कळत नाही अगं. जाऊ दे बाई, काय आता माझ्याच नवऱ्याचं काय कुटाळं करायचं मी.
<laughs> No, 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 no. <laughs>